तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही जर दहावी, बारावी किंवा I T I pass असाल तर ही संधी अजिबात चुकवू नका. D M C Finishing School Private Limited घेऊन आलंय तुमच्यासाठी एक जबरदस्त सुवर्ण संधी आणि ही संधी मुलं आणि मुली या दोघांसाठी सुद्धा असणार आहे. वयाची मर्यादा असेल अठरा ते अठ्ठावीस वर्षे. पात्रता असेल दहावी, बारावी किंवा I T I pass. Stipend तुम्हाला मिळेल सतरा हजार, प्लस तुम्हाला अटेंडन्स बोनस सुद्धा मिळेल. त्याचबरोबर फ्री बस आणि कॅन्टीन सुविधा सुद्धा तुम्हाला दिली जाईल. मी स्क्रीनवरती जे तुम्हाला दोन नंबर देतोय त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट कॉल करा किंवा त्या नंबरवरती तुमचा सी व्ही पाठवून द्या. चोवीस तासामध्ये तुम्हाला त्यांचा रिटर्न कॉल येईल. प्लस तुम्हाला फ्री प्लेसमेंट मिळवायची असेल आणि तुमचं करिअर घडवायचं असेल तर बायोमध्ये मी तुम्हाला एक फॉर्म दिलेला आहे. त्या फॉर्मवरती जाऊन तुमची जी काही माहिती असेल ती भरून घ्या आणि त्यांना पाठवून द्या. लक्षात ठेवा, अशी संधी सारखी सारखी येत नसते, त्यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या.